दादा, ओ दादा, तुमच्यावनीच आपला बी फोन चोवीस तास चालू राहतय. हे लातूर आहे पिल्लू. लातूर तर आहेच रे पिल्लू, पण nilanga बी लातूर मध्येच आहे. अहो चोवीस तास तुमच्या सेवेत राहणारा माणूस आहो. काही बी नाही मला. कैसे कैसों को दिया है, ऐसे वैसों को दिया है, मुझको भी तो लिफ्ट करा दो. बापानं न म्हणता म्हशीची धार काढत्यात, बापानं न म्हणता शेतात जात्यात, बापानं न म्हणता अभ्यास करत्यात, खांबाखाली बसून अभ्यास करत्यात लाईटच्या, आणि महाराष्ट्रात पहिला येत्यात. तसला हो मी लय कामाचा बाळ. आणि एक सांगतोय, विरोधक जळणारे कुचके मळके जळके ही लोककल्याणाचा अठरा पगड जाती धर्माचं यज्ञ घेऊन चालणारे लोक आहेत. आणि हनुमान आहे रे.
लातूर येथे झालेल्या काँग्रेसच्या विराट सभेत निलंग्याचे काँग्रेसचे उमेदवार अभय साळुंके यांनी धमाकेदार भाषण केलं. या भाषणाने लोक अक्षरश पडू पडू हसले. अमित देशमुख, खासदार ओमराजे निंबाळकर यांना देखील हसू आवरत नव्हते. इतके तुफान भाषण अजय साळुंके यांनी केलं. मी कोण होतो, कसा होतो, मला आमदारकीची उमेदवारी कशी मिळाली हे सांगत असतानाच अभय साळुंके यांनी त्यांचे मजेदार किस्से सांगितले. पाहुयात अभय साळुंके यांचं ते धमाकेदार भाषण.
नेत्याचे मुलं हे राजकारणात एंट्री घेत असतात. मौका देख के, अच्छा मौका है, एंट्री कर लो. परंतु आदरणीय अमित भैया साहेबाच्या बाबतीत मला वेगळेपण दिसलं. मी तो बारका होतो साहेब, जरजराच कळतो तर राजकारण. चौऱ्याण्णव दहावी झालती, पंच्याण्णव शहाण्णव, मग त्या पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या दरम्यान मी कॉलेजला इथंच हिंडतो होतो. करमना गेलं की इथंच ह्याच आंबेडकर पार्कला येऊन बसतो तो. तेव्हा तुम्ही राजकारणात आलतो साहेब. आदरणीय साहेबाचा दुर्दैवी पराभव झालेला होता, प्रतिकूल परिस्थिती होती. त्या प्रतिकूल परिस्थितीत आपल्या अमित भैयांनी राजकारणात एंट्री घेतली. युवक काँग्रेसचे विलासराव देशमुख युवा मंचचे सगळे मित्रमंडळ सहकारी घेऊन गावोगाव फिरून तुमच्या प्रत्येकाच्या गावात येऊन काँग्रेस बांधली. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचा ऐंशी हजारानं विजय झाला, एक लाखानं. म्हणजे स्वतः सुद्धा निगेटिव्ह परिस्थितीतून वाट काढायची ताकद आपल्या नेत्यामध्ये आहे आणि ती नेत्यानं आपल्या वेळ वेळोवेळी सिद्ध करून दाखवलंय. त्या नेत्याच्या मागे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा आशीर्वाद, आदरणीय धीरज भैयाची खंबीर साथ आहे. आता तर काळगे साहेब बी झाल्यात आणि शृंगारे साहेब बी झाल्यात.
खेळ लय दांडगा लागणार आहे. तुमच्या पाया पडतो, भविष्य ओळखा. कसं असतंय तुम्हाला सांगतो. लय जिल्हे आहेत, सगळ्या जिल्ह्यात मुख्यमंत्री नसत्यात. आपला जिल्हा लय भारी आहे. आपल्या.